बुलढाण्यात मुस्लिम कुरेशी समाजाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. बुलढाणा जिल्ह्यात गोरक्षणाच्या नावाखाली मुस्लिम कुरेशी समाजाच्या व्यावसायिकांवर होणाऱ्या हल्ल्यांच्या विरोधात आज एक ऑगस्ट बुलढाण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयावर मुस्लिम कुरेशी समाजाने भव्य मोर्चा काढला. या मोर्चात मोठ्या संख्येने लोक सहभागी झाले होते आणि प्रशासनाला निवेदन देऊन अन्याय करणाऱ्या संघटनांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. गेल्या काही दिवसांत गोरक्षणाच्या नावाखाली जनावरांची वाहतूक करणाऱ्यांवर अनेक ठिकाणी हल्ले झाले आहेत. त्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या पार्श्वभूमीवर कुरेशी समाजाने वीस जुलैपासून जिल्ह्यातील सर्व पशुबाजारांवर बहिष्कार टाकला आहे. कुरेशी समाजाचे म्हणणे आहे की ते शेतकऱ्यांकडून वयोवृद्ध व शेतीसाठी अयोग्य जनावरे खरेदी करतात, तरीही गोरक्षणाच्या नावाखाली त्यांच्या वाहनांवर हल्ले होतात आणि पोलीस कारवाईही केली जाते. या अन्यायाच्या विरोधात आजचा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला देशमुख बिरादरी, काझी बिरादरी व शेख बिरादरी व इतर समाजांनीही पाठिंबा दिला. मोर्चात सहभागी नागरिकांनी शांततेने आपली मागणी मांडली आणि प्रशासनाकडे योग्य ती कारवाई करण्याची विनंती केली.